नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Academy varad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत शाळेतील_जुन्या आठवणी, विषय मराठी, इयत्ता 6वी आणि त्यातली ही कविता पाहणार आहोत आपण ऋण, श्री. दि. इनामदार यांनी लिहिलेली कविता. तर प्रसिद्ध कवी आहेत. शिवगान, फूल फुलता राहिना, दिवे सोडिले प्रवाही, नभ मातीच्या कुशीत, दिंडी जाय दिगंतरा इत्यादी काव्यसंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. तसेच ही कविता रात्रंदिवस काळ्या मातीत राबून हिरवी समृद्धी देणारा म्हाताऱ्या बैलाची मनोगत या कवितेत व्यक्त त्या ठिकाणी कवींनी केलेला आहे. मित्रांनो, पाहूया ऋण कविता. तर चाल आपण लावण्याच्या या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. पहा मित्रांनो, ऋण कविता. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी आता उतारवयात. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी आता उतारवयात. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळ नको म्हणूस डंगर. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळ नको म्हणूस डांगर. माझ्या ऐन उमेदीत माझी गायलीस ओवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी. माझ्या ऐन उमेदीत माझी गायलीस ओवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी. माझा घालावया शीण तेव्हा चारलास गूळ, कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ. माझ्या घालावया शीण तेव्हा चारलास गूळ, कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ. अशा गोड आठवणी त्यांचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. अशा गोड आठवणी त्यांचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्यांचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात रुजू दे. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हेटाळणी आता उतारवयात.
तर अशा पद्धतीची सुंदर कविता त्या ठिकाणी श्री. दि. इनामदार यांनी लिहिलेली आहे, प्रसिद्ध केलेली आहे. तर या ठिकाणी बैलाची व्यथा, म्हाताऱ्या बैलाची व्यथा मांडलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कविता आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Krishna Academy varad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.